नमस्कार पायल मॅडम, आज आपण Marathi Aapla Kattaवर आधी लक्ष्मी निवासच्या घडामोडीमध्ये काय नवीन घडतंय?
नमस्कार. आता लक्ष्मी निवास हे जे दोन मेन कॅरेक्टर आहेत आपल्या सिरियलमधले, तर ते एक वेगळं रूप घेऊन येत आहेत. म्हणजे आतापर्यंत आईवडिलांचं प्रेमळ, सोज्वळ, समजूतदार असं रूप त्यांनी ते निभवत आलेले होते. पण आता वेळ अशी आणलेली आहे मुलांनी किंवा एकूण परिस्थिती की त्यांना ते रूप घ्यावं लागतंय आणि मग त्याच्यामध्ये काही गमती जमती होत आहेत, काही बदल घडतील, काही चांगले बदल घडतील, असे काही अशा काही चांगल्या गोष्टी, छान छान गोष्टी होत आहेत. आणि यामध्ये मी असेल, म्हणजे जे चांगले कॅरेक्टर्स आहेत त्यांच्या बाजूनी लढणाऱ्या लढणारे हे दोन ज दोन कॅरेक्टर्स म्हणजे लक्ष्मी आणि निवास हे उभे राहत आहेत. त्यामुळे एक वेगळी साईड बघायला मिळणार आहे त्या कॅरेक्टर्सची सुद्धा, आणि प्लस मग आमच्यासाठी पण ते एक वेगळे पण ठरतंय की आम्ही एक काय म्हणता येईल की दरवेळी आम्ही तेच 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 करत होतो की अरे संतोष दादा असं करतोय तर आप वाईट वाटतंय, वीणाताईला त्रास देतोय तर असं वाटतंय, व्यंकीला असं म्हणतोय तर वाईट वाटतंय, पण आम्ही काही करू शकत नाही कारण शेवटी आम्ही सुना आहोत. पण आता आमचं एक सासू आमच्या बाजूनी उभारली आहे, सासरे आमच्या बाजूनी उभारलेत, तर मजा येते.
एकंदरीत बघायला लागली याच्या आधी जी शेडची स- लक्ष्मीची शेड जी होती वेगळीच होती, एक अ, सुहासिनी टाईपचा असं एक तुमचं एक कॅरेक्टर चालू होतं.
हम्म
पण आता तर एकदमच कडक अ, असं म्हणून बोला ना, कडक लक्ष्मी म्हणून असं तुमचं एक हे आलंय.
बरोबर
तर ह्याच्यामध्ये तुमचा फायदा तर होणारच आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आणि एकंदरीत तुम्ही त्याच्यामध्ये काय कालवणार आहे हे सांगा.
आम्ही कालवणारपेक्षा आम्ही त्याची मजा खूप घेणार आहे. कारण एक असतं ना की आपण वयाने लहान आहोत किंवा आपण सून आहोत त्या घरची, तर तेच मी म्हटलं तसं की आमच्या मनातलं जे आहे आम्ही करू मात्र शकणार नाहीये ते, कारण शेवटी एक ती ते त्या बाउंड्रीज असतात. तर त्यासाठी लक्ष्मी जे काही करतीये, म्हणजे सासूबाई ज्या पद्धतीचं रूप घेऊन मुलांना, स्वतःच्या मुलाला असेल मुलीला असेल धडा शिकवतीये, तर याच्यामध्ये आम्ही आम्हाला काही कालवायची गरजच लाग लागत नाही रादर, कारण आमच्या बाजूने तीच इतकी खंबीरपणे उभारली आहे आमची, म्हणजे आमच्या सासूबाई, तर ते आमचं काम पूर्ण करतच आहे, त्यामुळे कालवण्यासारखं असं काही नाहीये.
छान. माझा एकंदरीत तर एकंदरीत ते बोलतात ना की कोणी ना कोणतरी आपण कोणाला मानतो एक गुरु म्हणून.
येस येस
आज तुम्ही या एंटरटेनमेंटच्या जगामध्ये एक तुम्ही उभे आहात, तर तो तुमचे कोण ना कोणतरी गुरु असणार, तो भले देव असेल का कोणी तुम्हाला पाठिंबा देणारे कोणी असेल, तर काय सांगा त्याच्याबद्दल?
बरोबर. अगदीच बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की स सर्वांसाठी सर्वात आधी आपले आई वडील आपले गुरु असतात.
माझ्या बाबतीतही आहे की माझे आई बाबा, माझी मोठी बहीण प्रियांका, ही माझी हे माझे अगदी सुरुवात सर्व सुरुवातीपासूनचे गुरु आहेत. त्यांनी मला या क्षेत्रात येण्यासाठी जे काही जो काही पाठिंबा दिला आहे, ज्या ज्या पद्धतीने त्यांनी झटलेले आहेत, तर ते मला वाटतं की ते सगळ्यात महत्त्वाचे गुरु आहेत. त्यानंतर सगळ्यात विशेष गोष्ट मला सांगावीशी वाटते की माझा नवरा आहे प्रताप सोनाळे. आम्ही आधी एकत्र काम केलेलं आहे. म्हणजे मी त्याच्या सोबत काम करत असताना बरंच खूप काही त्या त्यानंच शिकवलेलं आहे, नाटकात उभं केलेलं आहे. त्यामुळे तोही एक प्रकारचा माझा गुरुच आहे. आणि मग मी जेव्हा ड्रामा स्कूलला होते तेव्हा तिथे असणारे जे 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 म्हणून आले त्या इतक्या सगळ्यांची नावं मी घेऊच शकणार नाही, पण तिथे आलेल्या प्रत्येक टीचरनी, प्रत्येक शिक्षकांनी खरंच खूप मोठं मोठं शिक्षण देऊन ते आम्हाला गेलेले आहेत. ते आजही माझ्यासोबत आहे, कायम माझ्यासोबत राहणार आहेत. आणि आता रिसेंटली म्हणायचं तर मी या लक्ष्मी निवास सेट वरती आहे, तर इथे नितीन सर असतील, अजय सर माझे खूप लाडके आहेत, गुरु आहेत, गुरुस्थानीच आहेत. नितीन सर आहेत, अजय सर आहेत, अमित सर आहेत, अगदी असिस्टंट डिरेक्टर्स असतील, असोसिएट डिरेक्टर्स असतील, हर्षदाताई असेल, म्हणजे हे सगळेच एक कुठल्या ना कुठल्या प्र प्रकारे गुरूंचीच भूमिका बजावत आहेत असं मला वाटतं.
बरोबर.
किंवा आपले को आर्टिस्ट असतील, सिनियर असतील, काही ज्युनियर असतील, तर ते आहेत.
बरोबर.
मी प्रत्येकाकडनं काही ना काही शिकायचा प्रयत्न करते. मी नवीन आहे या म्हणजे सिरियलच्या एकूण डेली सोपच्या या विश्वामध्ये, तर मला हेही लोक खूप छान मार्गदर्शन करतात. त्यामुळे मला हे सगळेच एक प्रकारे गुरुच आहेत माझे.
आतापर्यंत जे तुमच्या या करिअरमध्ये, या एंटरटेनमेंटच्या करिअरमध्ये तुम्ही असं कोणाला मिस करता का या क्षणाला? हो, काय
मिस म्हणजे मी बाबांनाच मिस करते सध्या, कारण बाकी सगळी लोक माझ्याकडे आहेत, फक्त बाबा नाही आहेत. म्हणजे ते म्हणजे फिजिकली ते इथे नाही आहेत, मनात नक्कीच आहेत. पण आज मी ज्या पद्धतीने काम करते, मला एन एस डीला पाठवायचं काम मोटिवेट कर केलं होतं त्यांनी की तू एन एस डीला जा, हे शिक, हे कर, पी एच डी कर. मी पी एच डी पण करते नाट्यशास्त्रामध्ये.
वा
सो हे सगळं मला बाबांनी प्रोवोक केलं होतं त्या त्यावेळी. आणि आज जेव्हा मी टी टेलिव्हिजनवरती येते तर त्यांच्या एवढा आनंद मला नाही वाटत आणखीन कोणाला. म्हणजे आहेच, आईला आनंद आहे, सगळे सगळे खुश आहेत, पण तरी त्यांना कुठेतरी एक पर्सेंट जा जास्तीचाच आनंद झाला असता. त्यामुळे ते नक्कीच मी मिस करते की जेव्हा माझा पहिल्यांदा प्रोमो आला किंवा आत्ता मी कंटिन्यू दिसतीये, लोक ओळखतायत, सो ऑफकोर्स बाबांना
वा वा कुठेतरी खंत बाकी राहते की नाही बाबा असायला पाहिजे. या.
अगदीच राहते. कारण आणि ते असं आहे ना की माणसाच्या आयुष्यात माणसाला असं आपल्याला असं वाटतंच की हे माझ्या आईवडिलांनी बघावं, माझं ते आईवडिलांनी बघावं, माझी ही अचीवमेंट बघावी, मला पहिली पहिली माझी कमाई मी त्यांच्या हात हातात ठेवावी किंवा पहिलं माझं बक्षीस घ्यायला मी जेव्हा स्टेजवर जाते तेव्हा त्यांनी खाली टा बसून टाळ्या वाजवाव्यात, मी जेव्हा मोठ्या पडद्यावर दिसेन तेव्हा त्यांनी ते पाहिलं पाहिजे. असं ऑफकोर्स ते प्रत्येकाचंच स्वप्न असतं, तर ती खंत नक्कीच जाणवते मला.
वा वा.
पण आहेत बाकीची पण सगळी लोकं जी माझ्या जवळची आहेत, आई, ताई, नवरा, सासू सासरे सगळेच. <laughs> रसिक प्रेक्षकांनो, माझं आव्हान आहे तुम्हाला, मला माहिती आहे तुम्ही आमची सिरियल रोज न चुकता बघताय. सातही दिवस एक तासाचा महा एपिसोड आमचा असतो रोज रात्री आठ वाजता, आठ ते नऊ झी मराठी, फक्त तुमची लाडकी झी मराठी. नक्की बघा आणि मलाही बघत राहा आणि कसं वाटतंय, काय वाटतंय नक्की कळवा. Thank you.